काही कर्मचाऱ्यांच्या वेंधळेपणामुळं तो व्हाईट बोर्डवाला मार्कर वापरात आणला गेला आणि घोळ झाला. बरं, हा घोळ, हा गोंधळ एकाच ठिकाणी नाही तर बऱ्याच ठिकाणी झालाय. पण मतदान करून बाहेर पडलेला असा कोण धुरंधर आहे की ज्यानं पहिल्यांदा आपल्या बोटावरचा मार्करचा मार्क पुसला आणि तो पुसून जातोय का हे बघण्याची कुरापत केली? कोण आहे तो महारथी ज्यानं ॲसिटोन आणून आपलं बोट साफ करायला घेतलं? कोण तो जेम्स बॉन्डची सातवी अवलाद की ज्यानं नेल पेंट रिमूव्हर ट्राय केला? हे सगळं करून पाहण्याची त्या अवलादीला गरजच काय होती? हा बोगस वोटिंग करणाऱ्या गँगचा म्होरक्या होता का? बरं, हे जेव्हा माझ्यासारख्याला तुमच्यासारख्याला समजलं तेव्हा आपल्यापैकी किती जणांनी आपल्या बोटावरची शाई पुसून काढली हो? आपल्यापैकी किती जणांनी परत जाऊन वोटिंग करण्याचं धाडस केलं? काल जसजसे महानगरपालिकांचे निकाल बाहेर पडत होते तसतसे काही मीडिया हाऊसेसमधल्या चाय बिस्कुटी पत्रकारांचे चेहरे हे सूतक लागल्यासारखे पडत चालले होते. खरं तर या पगारी आणि दरबारी पत्रकारांनी पूर्ण 6 महिने ठाकरे ब्रँडचं, मराठीच्या मुद्द्याचं प्रचंड ब्रँडिंग केलेलं होतं. ठाकरे बंधूंच्या वरळी डोममधल्या एकत्रीकरणाच्या त्या इव्हेंट दरम्यान दोन्ही ठाकरे व्यासपीठावर जेव्हा आले आणि ते आल्यानंतर मराठी चॅनलच्या कार्यालयात कसा जल्लोष झाला तो आपण वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिला आहे. म्हणजे पत्रकारिता किती निष्पक्ष असते ते बघा. शिवाजी पार्कातल्या या दोन्ही सेनेच्या सभा किंवा दसरा मेळावा, अजून काय घरचं कार्य असल्यासारखे नटून थटून फक्त नाकात नथ घालायची बाकी असते अशा पद्धतीनं मराठी मीडियातल्या साळकाया माळकाया साधना, शर्मिला, तनुजा, बिनुजा या हिरोईन्स, आमचा मालवणी पत्रकार प्लस राजबिंडा 18+ रिपोर्टर जो हल्ली खरोखरच गोरा गोरा होत चाललाय तो, या सगळ्यांचा उत्साह हा ओसंडून वाहताना दिसत होता. एकेका खुर्चीवरच्या शिवसैनिकाची प्रतिक्रिया घेताना यांची होत असलेली धावपळ, यांची दमछाक, दगदग स्पष्ट दिसत होती. पण कसं आहे ना की घरचं कार्य आहे, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात पत्रकारिता करताना खूप वाव असतो, कारण जे सत्तेत असतात त्यांनाच तर प्रश्न विचारायची संधी असते आपल्याला. त्यामुळे सत्ताधारी महायुतीला धारेवर धरणाऱ्या पत्रकारांची संख्या जास्त असणार यात वाद नाही. पण हेच लोक जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या 2019 ते 2022 या कालावधीत तोंडात काळे मूग घेऊन गप्प बसलेले होते. मुद्दाम काळे मूग म्हणतोय. मावा आघाडीच्या काळात ते अँटिलिया बाहेर स्फोटक ठेवण्याचं कांड झालं सचिन वाझेचं, त्यात तो मनसुख हिरण मारला गेला तोंडात रुमाल कोंबून. तत्कालीन गृहमंत्री जे होते ते बार आणि रेस्टॉरंट मालकांकडून 100 कोटींची खंडणी मागत होते. तत्कालीन बेस्ट CM घरात बसून कोमट पाणी पा पा म्हणजे पापा म्हणजे प्या प्या असं करत असताना पोलीस अधिकाऱ्यांच्या बढती बदलीत मग्न होते. कॉर्डिलिया क्रूजवरचं आर्यन खान प्रकरण, नवाब मलिकांच्या जावयाचं सुगंधी तंबाखू प्रकरण, ते हे सगळं याच काळातलं. सगळ्यात महत्त्वाचं आंदोलन जे महाराष्ट्रात झालं या मावा आघाडीच्या काळात ते म्हणजे ST कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीवरून आणि ST महामंडळाच्या विलिनीकरणावरून.
123 ST कर्मचारी या आंदोलनात खपले. काहींनी सावकारी कर्जाच्या बोजाखाली जगणं असह्य झालं म्हणून जीव दिले, तर काहींनी पगाराअभावी घरात खरंच अन्नाचा कण नसल्यानं भुकेनं तडफडत प्राण सोडले. कोणी ट्रेनखाली जीव दिला तर कोणी भरधाव ट्रकखाली स्वतःला झोकून देत आत्महत्या केल्या. अनेक ST चालक वाहकांनी त्याच लालपरीत गळफास घेतला, ज्या लालपरीत ते दररोज शेकडो प्रवाशांची ने आण करत होते. मुंबईत आझाद मैदानात हे हजारो कर्मचारी संपाला बसले होते, पण महाराष्ट्रातला मेनस्ट्रीम मीडिया या आंदोलनाकडे ढुंकूनही फिरकला नव्हता. तो हसन तिलकरत्ने नावाचा वकील या आंदोलनाच्या चालत्या गाडीत चढला तेव्हा TRP मिळतोय म्हणून काही बुमधारी त्या वेल्डिंगच्या चष्म्यावाल्याच्या मागे फिरू लागले, नाही तर कोण आलं नव्हतं इथे. ST संप आणि आंदोलन याची हृदयद्रावक कहाणी जर महाराष्ट्रासमोर कोणी आणली असेल तर ते आपलं आकार DG9 एकमेव यूट्यूब चॅनल होतं. विलास बडे नावाचा माझा पत्रकार मित्र स्वतःची नोकरी धोक्यात घालून फेसबुक लाईव्ह करत होता या आंदोलनाबद्दल. तेव्हा कुठे होते हे? इधर से उधर तक, सुबह से शाम तक, आज से कल तक, अब से तब तक, मगर कब तक, कुठे होते? सत्ताधाऱ्यांच्या विरोधात तेव्हा का यांचा उठत नव्हता आवाज? सच्ची पत्रकारिता म्हणजे सत्तेच्या विरोधात बोलणं हाच एक अर्थ असेल तर मग तेव्हा कुठे गेली होती तुमची सच्चाई? महायुती सरकार काय आलं आणि हे सगळे हम तक तुम तक, कहा हो अब तक वाले, हे वाढला बीपी माझावाले जोरात सत्तेच्या विरोधातली सच्ची पत्रकारिता करू लागले. परवा मतदान केंद्रावर राज ठाकरे सगळ्यात आधी बोलले की बोटाला लावलेली शाई जी मार्करने लावली जाते ती ॲसिटोनने पुसली जाते, ही बघा. बस त्यानंतर हे सगळे इमानदार पत्रकार नेल पेंट रिमूव्हर, ॲसिटोन, टर्पेंटाईन जे हाताला लागेल ते घेऊन आपल्या बोटावरची शाई पुसली जाते हे दाखवायला स्क्रीनवर धडपडू लागले. त्यात आपली तनुजा पण होती, जितेंद्र धर्मिंदर सगळेच होते, शर्मिला नव्हती फक्त. एकदा मतदान केलं याची खूण म्हणून बोटाला शाई लावण्याची आपल्याकडे पारंपरिक पद्धत असताना अचानक मार्कर कुठून आला अशा बोंबा देखील मारल्या गेल्या. पण शाईऐवजी मार्कर वापरा अशा निवडणूक आयोगाच्या सूचना या 2011 पासूनच आहेत आणि त्या तेव्हापासून अवलंबल्या जात आहेत. काल अचानक हे काही मार्कर प्रकरण घडलेलं नाही. आता यातल्या तांत्रिक बाबींकडे बोट दाखवताना सत्यता समजून घ्यायला हवी म्हणून मी आमचे एक जिल्हाधिकारी मित्र आहेत जे या 29 महानगरपालिकेतल्या एका महानगरपालिका निवडणुकीचे RO आहेत, निवडणूक निर्णय अधिकारी, त्यांना फोन केला. त्यांच्याकडून जे कळलं मला ते मी तुम्हाला सांगतोय. हे जे काही आहे ते आमच्या प्रेक्षकांसाठी आहे. आमचा जो काही आकार परिवार आहे, आमच्या फॉलोअर्सचा, सबस्क्रायबरचा जो हा परिवार आहे त्यांच्या माहितीसाठी सांगतोय. हे ना त्या भडभुंजा पाकिट पत्रकारांसाठी आहे, ना साधना, ना हेमा, ना तनुजासाठी आहे. आमच्या व्हिडिओवर ट्रोलिंगसाठी टपलेल्यांसाठी तर अजिबातच नाही आहे, त्यामुळे त्यांनी हा व्हिडिओ बघू नये. तर झालंय काय की कधी काळी मतदान केंद्रात बोटाला लावलेली निळी शाई पाण्याच्या संपर्कात आली की काळी व्हायची. तो काळा डाग हा महिनोन महिने जाता जायचा नाही. त्या शाईला पर्याय म्हणून किंवा त्याच्या शाईच्या जागी मार्कर का आणला, तर शाईच्या बाटल्या, तो बोरू, त्याचं हँडलिंग यात हेळसांड होते, त्रास होतो, अशा तक्रारी यायच्या का कर्मचाऱ्यांकडून. मग 2011पासून मार्कर आणण्याचं ठरलं आणि 11पासून मार्कर जरी आणला गेला होता तरी तो निवडणूक आयोगानं एका कंपनीला कंत्राट देऊन बनवून घेतलेला खास असा मार्कर होता. त्यानं केलेली खूण शाईसारखीच न जाणारी होती, आमच्या बोटावरची नाही गेली. आता नेमकं काय झालं हे समजून घ्या. यावेळेस निवडणूक आयोगानं त्यांच्या कर्मचाऱ्यांना केंद्रावर नेण्यासाठी जे साहित्य दिलेलं होतं ते किट देतात. त्यात प्रत्येक वस्तूवर लेबलिंग केल्यावर त्यावर लिहिण्यासाठी एक व्हाईट बोर्ड मार्करही दिला होता आणि जो मार्कर बोटावर खूण करण्यासाठी स्पेशल बनवलेला मार्कर दिला होता त्यावर सूचना लिहिलेला एक पेपर चिकटवलेला होता आणि तो मोठा होता. मुळात हा मार्कर वेगळा होता आणि असं असूनही काही कर्मचाऱ्यांच्या वेंधळेपणामुळं तो व्हाईट बोर्डवाला मार्कर वापरात आणला गेला आणि घोळ झाला. बरं, हा घोळ, हा गोंधळ एकाच ठिकाणी नाही तर बऱ्याच ठिकाणी झाला आहे. पण मतदान करून बाहेर पडलेला असा कोण धुरंधर आहे की ज्यानं पहिल्यांदा आपल्या बोटावरचा मार्करचा मार्क पुसला आणि तो पुसून जातोय का हे बघण्याची कुरापत केली? कोण आहे तो महारथी ज्यानं ॲसिटोन आणून आपलं बोट साफ करायला घेतलं? कोण तो जेम्स बॉन्डची सातवी अवलाद की ज्यानं नेल पेंट रिमूव्हर ट्राय केला हा डाग काढायला? हे सगळं करून पाहण्याची त्या अवलादीला गरजच काय होती? हा बोगस वोटिंग करणाऱ्या गँगचा म्होरक्या होता का, की आणखीन कोण होता? बरं, हे जेव्हा माझ्यासारख्याला तुमच्यासारख्याला समजलं तेव्हा आपल्यापैकी किती जणांनी आपल्या बोटावरची शाई पुसून काढली हो? आपल्यापैकी किती जणांनी परत जाऊन वोटिंग करण्याचं धाडस केलं? वोटिंग बूथवर असलेले एजंट जे असतात प्रत्येक पक्षाचे, हे काय खुफिया असतात, चू असतात? बूथ बाहेर 100 मीटरवर टेबल लावून बसलेले राजकीय पक्षाचे कार्यकर्ते ते सगळे ते काय चकित चंदू टाईपचे असतात का? आतला केंद्र प्रमुख हा गवत उपटायला बसलेला असतो तिथं आणि त्याचे सहाय्यक हे भारे बांधायला बसलेले असतात. मग हे जे कोणी शहाणे आहेत, उंटावरचे शहाणे, ज्यांनी दिवसभर परवा आई बसली आई बसलीसारखं शाई पुसली शाई पुसली चालवलं होतं, त्या पाकिट पत्रकारांना काय म्हणायचं? आता मी जे काय मांडलं ते समजून न समजून जे कोणी कमेंट बॉक्समध्ये येतील तंगड्यावर करायला, त्यांनी किमान एक तरी पुरावा सोबत द्यावा शाई पुसून गेल्यानंतर बोगस वोटिंग केल्याचा, नक्की द्यावा. नुसती कमेंट्स करू नये की नाही शाई पुसली आणि परत जाऊन वोटिंग केलं, हे सगळं बोगस वोटिंगसाठीच चालू होतं. असं करणारा एक तरी माणूस पकडला होता का? तुम्ही केलंय का स्वतः? त्याचा पुरावा द्यावा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या. आणि हा डाग जो आहे ना तो काही जाणार नाही महिनाभर, याची तुम्हाला मी खात्री देतो. पुन्हा भेटूच. धन्यवाद. नमस्कार.